मित्रांनो, शुक्र ह्या ग्रहाला तुमच्यामधले काय क्वालिटीज आवडतात, शुक्र तुम्ही कसा स्ट्रॉंग करावा. मित्रांनो, शुक्र अशा व्यक्तीकडे जास्त आकर्षित होतो ज्या व्यक्तीचं कॅरेक्टर खूप चांगलं आहे. फक्त अत्तर लावून हातावरती शुक्र स्ट्रॉंग होत नाही, चांगले कपडे वापरून शुक्र स्ट्रॉंग होत नाही. लग्नानंतर देखील एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करतात, हे स्त्रियांच्या बाबतीत देखील होतं, स्त्रिया देखील करतात. अशा व्यक्तीचा शुक्र हा खराब होत जातो. तुमच्या ह्या सवयीमुळे तो खराब व्हायला सुरू करतो आणि समाजामध्ये नाव खराब होणं, बदनामी होणं किंवा पैशांच्या प्रॉब्लेम येणं, जीवनामधले सुखसोयी कमी होणं, जीवनामध्ये एक प्रकारची म्हणतात ना दळबदरी लागणं, ह्या गोष्टी होऊ शकतात. तर ह्या अशा प्रकारच्या गोष्टींपासून नेहमीच तुम्ही दूर राहिलं पाहिजे. शुक्राचं महत्त्व तुमच्या जीवनामध्ये किती आहे, काय आहे हे तुम्हाला माहितीच आहे. ऐश्वर्य, धन, संपत्ती, कीर्ती, नावलौकिक सगळ्याच प्रकारची सुख ही शुक्रापासून आपल्याला प्राप्त होत असतात. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्राचं वर्णन कशा प्रकारे आहे, तर ज्याप्रमाणे हिंदीमधला शब्द आहे सादगी असते ह्या शुक्रामध्ये, तसेच एक प्रकारची नजाकत असते. मित्रांनो, ज्या व्यक्तीच्या शुक्र अतिशय स्ट्रॉंग असतो, बलवान असतो, तो व्यक्ती दिसायला जरी सावळा असेल, काळा असेल किंवा कसाही गोरा असेल, कसाही त्याचा रंग असेल, तरी त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती एक प्रकारची नजाकत आणि सोजवळपणा दिसून येतो.